ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
बाळासाहेब ठाकरे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
येणाऱ्या महापालिकेमध्ये कसल्याही परिस्थितीत महाराष्ट्र निर्माण सेनेचं रेल्वे इंजिन जाणार म्हणजे जाणारच.
की काही करून यावेळी महानगरपालिकेमध्ये आपलं इंजन धडकणार आणि
कारण
विद्यार्थी सेना आपल्या खांद्याला खांदा लावून सोबत असेल, विद्यार्थी सेनेचे पदाधिकारी असतील, ते सगळे तुमच्या प्रभागामध्ये कुठं तुम्ही सांगेल तिथं ते जनतेची जबाबदारी निभावतील याची तुम्हाला मी ग्वाही देतो.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सर्व अंगीकृत विभागांच्या पदाधिकाऱ्यांची बैठक सोन्या मारुती चौकातील मुख्य कार्यालयात गुरुवारी घेण्यात आली. या बैठकीत पूरग्रस्तांना मदतीचा हात देऊन सामाजिक जबाबदारी पार पाडण्याचा संकल्प मनसेच्या सर्व विभाग प्रमुखांनी व मनसैनिकांनी घेतला. आगामी महापालिकेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची रणनीती कशी असेल यावर चर्चा करण्यात आली. बूथ यंत्रणा भक्कम करण्यासाठी बूथ प्रमुखांची बैठक घेऊन त्यांना आवश्यक ते मार्गदर्शन केले जाईल व महापालिका निवडणुकीत गाफील न राहता यशस्वी होऊन विकासाचं इंजिन महापालिकेत आणण्यासाठी वज्रमूठ आवळून मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या स्वप्नातील महाराष्ट्र घडविण्यासाठी कटिबद्ध राहण्याचे आवाहन जिल्हाध्यक्ष विनायक महेंद्रकर यांनी केले. यावेळी लोकसभा अध्यक्ष प्रशांत इंगळे, शहराध्यक्ष जैनुद्दीन शेख, राज्य उपाध्यक्ष अमर कुलकर्णी, जिल्हाध्यक्ष अभिषेक रमपुरे, शिक्षक सेना राज्य सरचिटणीस जयवंत हक्के, राज्य उपाध्यक्ष संतोष घोडके, वाहतूक सेना जिल्हा संघटक प्रसाद कुमठेकर, शहर संघटक जितेंद्र टेंभुर्णीकर, यंत्रमाग कामगार सेना अध्यक्ष श्रीधर गुडेली, जिल्हा उपाध्यक्ष निलेश भंडारे, सुभाष माने, रोजगार व स्वयंरोजगार जिल्हा संघटक गोविंद बंदपट्टे, शहर उपाध्यक्ष पवन देसाई, आकाश निंबाळकर, वैभव रमपुरे, सैपन जमखंडी, पवन दोरकर, अजय इंगळे, सुमित आंबुरे, समर्थ माळगे, विठ्ठल बंडा, अभिषेक इरकल यांच्यासह मनसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज बैठकीमध्ये असा संकल्प करण्यात आला की येणाऱ्या महापालिकेमध्ये जास्तीत जास्त कसं ताकदीने आपले नगरसेवक तिथं पाठवण्यात येतील व प्रत्येक प्रभागामध्ये जे जे इच्छुक उमेदवार आहेत, जे ज्यांनी ज्यांनी इच्छुक झालेत त्यांच्या त्यांच्या प्रभागामध्ये त्यांच्या त्यांच्या बूथमध्ये कशी बूथ यंत्रणा राबवण्यात यावी या संघाने ही बैठक आयोजित करण्यात आली होती. आता ही बैठक आत्ता संपन्न झाली. येणाऱ्या महापालिकेमध्ये कसल्याही परिस्थितीत महाराष्ट्र निर्माण सेनेचं रेल्वे इंजिन जाणार म्हणजे जाणारच. कारण सर्वजण आत्ताच एकमुखी सर्व पदाधिकाऱ्यांनी मिळून असंच आम्ही चंग मानलेलं आहे की येणाऱ्या महापालिकेमध्ये रेल्वे इंजिन आम्ही पाठवल्याशिवाय आम्ही सर्वजण स्वस्थ बसणार नाही.
आपण जमलो ते महापालिकेच्या अनुषंगाने येणाऱ्या निवडणुका व आत्ताच जे 3-4 दिवसाखाली 8 दिवसापासून जे सोलापुरात पाणी पातळीमुळे जे सगळं नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं, आपल्या बांधवांचं, तर त्या बाबतीत जैनुबाईंनी आता आवाहन करतील त्यांच्या ह्याच्यामध्ये मनोगतामध्ये, तर ते मुद्दा महापालिकेच्या अनुषंगाने आता बरेच जणांनी प्रत्येक जणांनी सूचना केलेत अण्णा व तात्या, तर त्या सगळ्या सूचनांचं व्यवस्थित तुम्ही पण विचार करून, तर राजसाहेबांचं एक वाक्य आहे की आपल्याला लढायचं आहे ते जिंकण्यासाठी, तर त्या पद्धतीने आपण जर विचार करून जर लढवलं तर 100% आपलं यश मिळेल अशी ग्वाही मी तुम्हाला देतो. व प्रत्येक आपण जे आदेश द्याल त्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना आपल्या खांद्याला खांदा लावून सोबत असेल, विद्यार्थी सेनेचे पदाधिकारी असतील, ते सगळे तुमच्या प्रभागामध्ये कुठं तुम्ही सांगेल तिथं ते त्यांची जबाबदारी निभावतील याची तुम्हाला मी ग्वाही देतो. मी दोन शब्द.
राजसाहेबांच्या विचारांशी प्रेरित होऊन आज निवडणूक आयोगाने जे निवडणुकीचा भार उडवला आहे, डिसेंबरच्या सुरुवातीला या सोलापूर जिल्ह्यातील, या महाराष्ट्रातील जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती निवडणुका होणार आहेत आणि त्याच्यानंतर जानेवारीच्या साधारणतः बहुतेक जानेवारीच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये या महानगरपालिका होतील. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महाराष्ट्रातील सर्व नेते लोकांनी या निवडणुकीसाठी झोकून आपण प्रयत्न केला पाहिजे असा आदेश मुंबईतून शिवतीर्थावरून निघालेला आहे. त्या अनुषंगानं आम्ही जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका तर निवडणुकीसाठी आम्ही सज्ज राहण्यास आमच्या सर्व तालुका अध्यक्ष असू द्या, जिल्हाध्यक्ष असू द्या, सर्व ग्रामीणच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहेत. परंतु पक्ष स्थापनेपासून या सोलापूर शहरातील पदाधिकाऱ्यांना जो सोलापूर जिल्हा सन्माननीय राजसाहेबांच्या प्रत्येक आंदोलनानंतर मुंबई, पुणे, नाशिक, ठाण्यानंतर जर कुठलं नाव येत असेल तर ती सोलापूर हे नाव येत होतं. आणि ह्या सोलापुरातली पदाधिकाऱ्यांना एक खंत आहे की आम्ही सन्माननीय राजसाहेबांना आम्ही दैवत मानतो, कारण या सोलापूर शहरातले पदाधिकारी स्वतःला असं समजतात की आई वडिलांनी आम्हाला जन्म दिला आहे, परंतु कर्म सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी दिलेला आहे. राजसाहेबांच्या स्वप्नातलं महाराष्ट्र, राज ठाकरेंच्या स्वप्नातलं सोलापूर शहर बनवण्यासाठी स्वच्छ सोलापूर, सुंदर सोलापूर, हरित सोलापूर ही संकल्पना सन्माननीय राजसाहेबांनी ठेवलेली आहे. पक्षस्थापनेच्या दिवशी सन्माननीय राजसाहेबांनी सांगितलेलं आहे की या सोलापूर शहरामध्ये जी आज विदारक स्थिती आहे, आज जे शहर म्हाताऱ्याचं शहर म्हणून गणलं जाऊ लागलं आहे, ही परिस्थिती भविष्यामध्ये येऊ नये. भविष्यातली पिढी सन्माननीय राजसाहेबांच्या विचाराशी प्रेरित होऊन या सोलापूरकरांना मी एक आवाहन करतो की तुम्ही आज तागायत गेली 70 वर्ष झालं सर्व पक्षांना महापालिकेमध्ये सत्ता दिली, त्यांचा कारभार पाहिला, सत्ताधाऱ्यांची पण सुद्धा गेल्या वेळी तुम्ही सत्ता दिली, पण त्यांचं काय झालं? 4 वर्ष त्यांना स्थायी समितीचा सभापती देता आला नाही. ह्या सोलापूरचा सर्व कारभार त्यांनी तर 4 वर्ष 3 वर्ष प्रशासकाच्या हातात आहे, परंतु मी म्हणतोय की ह्या लोकांनी फक्त मलिदा महापालिकेचा वाटून खाण्यासाठी, या सोलापूरकराच्या जनतेच्या टाळूवरचं लोणी खाण्यासाठी हा पूर्ण कारभार प्रशासकाच्या हातात दिलेला आहे. आणि प्रशासनाचा अधिकारी इतका मुजूर झालेला आहे की ह्या लोकप्रतिनिधीसुद्धा तो ऐकत नाही आहे, मनाचा कारभार करतोय. कारण त्यांना माहीत आहे की हे लोकप्रतिनिधी जे नगरसेवक म्हणून जे आज गेलेले आहेत, कारण नगरसेवक हा त्या प्रभागाचा तो सेवक असतो, त्यांना सेवा वगैरे काय केली नाही, फक्त आपल्याला मेवा कसा मिळेल ह्यासाठी त्यांनी अधिकाऱ्याशी लालून सांगण केलेलं आहे आणि या सोलापूरला भकास करून टाकलेला आहे. म्हणून सोलापूरकरांना माझी एक कळकळीची विनंती आहे, इतके दिवस पाहिलं असेल, आता तुम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या एक सन्माननीय राजसाहेबांच्या शिलेदारांना तुम्ही एक महापालिकेमध्ये एकदा संधी द्या आणि पहा. सन्माननीय राजसाहेब ठाकरे म्हणतात की या एक वेळ माझ्या हातामध्ये महाराष्ट्र द्या, सुतासारखा सरळ करेन. आम्ही तुम्हाला या अनुषंगाने राजसाहेबाच्या विचारावर, राजसाहेबावर विश्वास ठेवून आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या जीवावर सांगतो की एकदाच सोलापूरकरांनी आम्हाला महापालिकेत संधी द्यावी. या प्रशासनाला नाही जमिनीवर बसवलं, त्यांना नाही आम्ही चाबूक काढून त्यांच्यावर जर प्रहार केला आणि त्यांना सोलापूराचं नीटनेटकं जे सन्माननीय राजसाहेबांचं स्वप्न आहे, स्वच्छ सोलापूर, सुंदर सोलापूर, हरित सोलापूर, आणि या सोलापुरातली बेकारी कधी कोण म्हणणार नाही की या सोलापूर हे म्हाताऱ्याचं शहर आहे. प्रत्येकाच्या आईवडिलाला पण सुख देण्याचं काम, कारण इथं आम्ही पहिलं आमचं धोरण आहे या सोलापूरला कसा रोजगार मिळाला पाहिजे. या सोलापुरामध्ये ह्यांनी नुसतं आश्वासनं देतात, IT park ही ती, परंतु ह्यांनी जर आश्वासनं दिलेलं आहे सरकारने, परंतु या सरकारला इथं काम का काम काम म्हणजे IT park आणण्यासाठी किंवा रोजगार उपलब्ध करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सेवकच त्यांना त्यांच्या गजावर दंडुका घेऊन थांबणार आहे. म्हणून मला पूर्ण खात्री आहे, आम्ही सर्वांनी निश्चय केलेला आहे की काही करून यावेळी महानगरपालिकेमध्ये आपलं इंजन धडकणार आणि या सोलापूरकरांची आम्ही सेवा करणार. एवढंच या अनुषंगाने आमचा संकल्प झालेला आहे.